या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. कोळेगाव बंधाऱ्यातून सोडण्यात आलेल्या पाण्याने सीना नदीला पुन्हा एकदा महापूर आल्याने रविवारी रात्रीपासून सोलापूर-विजयपूर महामार्ग बंद झाला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा वाहतुकीवर परिणाम झाला आहे. मंगळवारी रात्री सीना नदीला आलेल्या महापुराचे पाणी सोलापूर विजयपूर मार्गावरील हत्तूर गावाजवळील रस्त्यावर 4 ते 5 फूट आल्याने महामार्ग बंद झाला होता. मंगळवारी रात्री बंद झालेला रस्ता शुक्रवारी रात्री सुरू झाला होता. पुन्हा रविवारी रात्रीपासून रस्ता बंद झाल्याने सरकारी कर्मचाऱ्यांसह भाजीपाला विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांचा 3 ते 4 दिवस संपर्क बंद होणार आहे. सीना कोळेगाव बंधाऱ्यातून सोडण्यात आलेले 1.5 लाखापेक्षा अधिक क्युसेक पाणी वडकबाळजवळ पोहोचले. त्यानंतर नदीकाठावरील हत्तूर येथील रस्त्यावर पाणी आल्याने सोलापूर विजयपूर महामार्ग बंद होणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. सीना नदीच्या पाण्यामुळे 2 दिवसापासून घरांची स्वच्छता करून घरात जाण्याच्या तयारीत असताना पुन्हा एकदा पाण्याची पातळी वाढल्याने पूरग्रस्तांना निवारा केंद्रात हलवण्यात आले आहे. त्यामुळे अकोला, वांगी, मनगोळी, वडकबाळ, हत्तूर, संजवाड, राजूर, औराद, बोळकवठा, सिंदखेड यासह दक्षिणमधील 15 गावांना महापुराचा पुन्हा एकदा मोठा फटका बसणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an